मध्ये आम्ही आंबेडकर साहेबांनी आम्हाला सांगली दिलं आहे, आम्ही आंबेडकर साहेबांना अकोल्यामध्ये तर आंब पाठिंबा दिलेला आहे. शाहू महाराज जे आहेत, छत्रपती शाहू महाराज, ते काँग्रेस पक्षावर निवडून लढत आहेत. त्यांच्या पूर्वजांनी म्हणजे छत्रपती शाहू महाराज आम्हाला पहिल्यांदा आरक्षण म्हणजे काय असतं, पन्नास टक्के आरक्षण जे आहे ते आम्हाला एकोणीसशे दोन साली आम्हाला दिलेलं आहे. आता त्यांचे वारसदार त्या ठिकाणी उभे आहेत, त्या ठिकाणी आमचं कर्तव्य आहे त्यांना ते निवडून आले पाहिजेत, ही आमची भावना आहे, आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही त्यांनाही पाठिंबा दिलेला आहे. आज त्यांचं माझं फोन बोलणं झालं आणि त्यांना सांगितलं की आमचं जे हे ओबीसीचं आरक्षण जे आहे, ह्या मावळ्यांचं आरक्षण जे आहे, या अठरा पगड जमातीचं आरक्षण जे आहे ते धोक्यात आलेलं आहे आणि एक प्रस्थापित जमात जी आहे ते आरक्षण हिसकावून घेऊ पाहत आहे. त्यामुळे ह्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची जबाबदारी जी आहे शाहू महाराजांचे वंशज म्हणून आपली जबाबदारी आहे आणि आपण ते निभवाल आणि आमचं आरक्षणाचं संरक्षण कराल अशी अपेक्षासुद्धा आम्ही शाहू महाराजांच्याकडे आम्ही व्यक्त केलेली आहे.
कशा प्रकारची लढत असणार आहे?
आज सांगलीमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मी स्पष्टपणे विचारलं की मला पक्षाने तिकीट दिलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळालेला आहे, पण कार्यकर्त्यांनी जो पण मला तिकीट देत नाही आहे तो पण मला उभा राहण्याची ऊर्जा जी आहे त्या ठिकाणी प्राप्त होणार नाही. आणि म्हणून आज सगळ्या कार्यकर्त्यांनी अगदी हात उंचावून आणि मनापासून त्या ठिकाणी आज भावना व्यक्त केल्या किंवा अण्णा या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या से तुमच्या एवढं मोठं नेतृत्व जे आहे या जिल्ह्यामध्ये दुसरं कुठलं नाही आहे आणि जी लढत आपल्या माध्यमातून होईल दुसरं कुणापासून होणार नाही. मी त्या ठिकाणी हे विचारू, माझ्यापेक्षा आणखीन कोणी तगडा उमेदवार तुमच्याकडे असेल तर त्यालासुद्धा आपण उभा करू शकता, त्याला मी आम्ही सगळं पाठिंबा देऊ शकतो. पण त्यावेळी सगळ्यांनी सा भावना व्यक्त केला की यावेळी मात्र अण्णा आपणच या ठिकाणी ओबीसीचे नेते आणि मुख्य नेते म्हणून आपण Maharashtra मध्ये खूप मोठी चळवळ उभा केलेली आहे. आपल्या माध्यमातून सगळा हा समाज एक झालेला आहे. आता समाज समाजाला दवेस्ता मिटलेले आहेत आणि त्यामुळं एक साठ सत्तर टक्के वोट बँक जी आहे ती या जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये भाजप जे आहे, भाजपचे भा भाजप पहिल्यांदाच पराभवाच्या मानसिकतेत गेलेली आहे. मोदी लाट आता शिल्लक राहिलेली नाही आहे. त्या ठिकाणी जो मंदिराचा विषय झाला त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नाही आहे. दुसरीकडे शिवसेनेकडं एक कच्चा उमेदवार म्हणजे एक पैलवान उमेदवार जो आहे, म्हणजे चळवळीचा उमेदवार, चळवळीतला एखादा नेता त्यांचा असता तर गोष्ट वेगळी होती, पण शेवटी बाहेरून एखादा पैलवान त्यांना त्या ठिकाणी आणावा लागलेला आहे. अशा प्रकारे शिवसेनेचा उमेदवारसुद्धा कच्चा उमेदवार लागलेला आहे. त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं तर तिकिटासाठी तिकिटाची धडपड सुरू आहे, म्हणजे अजून त्यांना तिकीट कोण देणार मला माहीत नाही आहे, पण तिकिटाची वणवण जी आहे दिल्लीपासून इथंपर्यंत सगळं खेपा घालून झाल्या, पण अजूनपर्यंत काय त्यांचा उमेदवार जाहीर होण्यात झालेला आहे. मी तर त्यांना उलट त्यांना सांगितलं की तुम्हाला आता ही एवढी वाईट अवस्था प काँग्रेस पक्षाची यापूर्वी कधी या जिल्ह्यात नव्हती, कारण हा वसंतदादांचा जिल्हा, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला जो आहे, काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी आम्हीसुद्धा हे दोन पावलं मागे यापूर्वी आम्ही गेलेलो आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जर काँग्रेसला तिकीट मिळत नसेल तर मग आता त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि जर आम्हाला पाठिंबा दिला तर भविष्यात या ठिकाणची काँग्रेस आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे नेते आहेत, त्याच्या पाठीमागं ठामपणे जसं आम्ही जतमध्ये उभा राहिलो, त्यांनी मला जतमध्ये पाठिंबा दिला होता, तशा प्रकारे इथं त्यांनी जर मला पाठिंबा दिला तर नक्कीच या या जिल्ह्यातली काँग्रेस आणि कार्यकर्ते जे आहे ते जिवंत ठेवायचं काम जे आहे नाही ते आम्ही करू. नाहीतर या जिल्ह्यामध्ये काँग्रेस जी आहे ती संपली म्हणून या ठिकाणी संप समजा आणि ते अतिशय वाईट असेल या जिल्ह्याच्या राजकारणासाठी. या जिल्ह्यामध्ये जर विकासाच्या दृष्टीने बघायला गेले तर गेली चाळीस वर्षे ज्या समस्या आहेत त्या आहेत तशाच आहेत. एकही प्रश्न या जिल्ह्याचा सुटलेला नाही. बेरोजगारांनी कुणाकडे जायचं हेच कळत नाही आहे. आणि जे काय ते जे प्रस्थापित जे आहेत या ठिकाणी चार चार वेळा मुख्यमंत्रीपद, उद्योगमंत्रीपद, आठ आठ दहा दहा वेळा या ठिकाणी खजान्याची चावी म्हणजे अर्थमंत्रीपद या ठिकाणी आलं, तरीसुद्धा या जिल्ह्याला एकही प्रोजे प्रोजेक्ट ना Maharashtra शासनाचा ना केंद्र शासनाचा या ठिकाणी या प्रस्थापित नेत्यांना आणता आला. प्रत्येकजण निवडून यायचं आणि स्वतःच्या संस्था म्हणजे कारखाना असेल, दूध संघ असेल, कॉलेज शाळा असतील, ह्या कशा वाचवायच्या आणि जिल्हा परिषद कशी जिंकायची, पंचायत समिती कशी जिंकायची, ह्या कारखान्याची निवडणूक कशी जिंकायची, ह्याच्यातच त्यांचे पाच वर्ष जातात. त्यामुळे या या जिल्ह्याच्या प्रश्नांच्याकडे आज मिरज पूर्व भाग, आज जत पूर्व भाग जो आहे तो आज पाण्यासाठी टाहो फोडतो आहे. कुणा कुणाकडे वेळ नाही त्याच्याकडे लक्ष द्यायला. मी आमदार झालो दोन वर्षात त्या ठिकाणी जतच्या पश्चिम भागामध्ये पाणी आणून दाखवलं कृष्णेचं आणि त्या ठिकाणी आज तिथं कॅलिफोर्निया झालेल्या आहेत, डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत, द्राक्षाच्या बागा फुललेल्या आहेत. त्या ठिकाणी आज पवनचक्क्या पवनचक्क्यांचं झाड अडीच हजार पवनचक्क्या त्या ठिकाणी माझ्या काळात मी आणला. त्याच्यानंतर मात्र त्या ठिकाणी एकही पवनचक्की आली नाही, त्या ठिकाणी पाणी पुढे गेलेलं नाही आहे. आणि म्हणून या भागाकडे जे आहे, या दुष्काळी भागात जो आहे या जिल्ह्याचा, त्याच्याकडं कुठल्याही प्रस्थापित नेत्याचं या ठिकाणी लक्ष नाही.
पुढची रणनीती कशी असणार आहे तुमची आजच्या मेळाव्यानंतर?
आणि म्हणून या ठिकाणी आज आपल्या मेळाव्यामध्ये माझ्या उमेदवारीवरती आज सगळ्या कार्यकर्त्यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि त्यामुळं आता सगळ्या प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे दौरे सुरू होतील, प्रत्येक गावागावामध्ये आम्ही जाऊ आणि त्या ठिकाणी ओबीसी आणि बहुजन जे आहे आमचे, त्यानंतर मागासवर्गीय जे आहे बांधवांना आम्ही साथ घालू. या ठिकाणी आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा आहेच आहे, पण विकासाच्या प्रश्नावर सुद्धा या ठिकाणी कुणीही काय केलेलं आहे. मी जर लोकसभेत गेलो तर मात्र या जिल्ह्याचं जे आहे सगळे प्रश्न जे आहे, कारण मला कल्पना आहे त्या ठिकाणी मी ज्यावेळी जतमध्ये पाणी आणलो त्यावेळी हा मराठा, हा धनगर, हा दलित असं बघितलं नाही.
सर्वसमावेशक.
सर्वसमावेशक असा विकास जो आहे तो मी केलेला आहे. आमचे वडील शिवाजी बापू शेंडगे त्या ठिकाणी कवठेमहांकाळचं नेतृत्व केलं, मंत्रिपद केलं, त्यावेळीसुद्धा कधी असं जातपातीचं राजकारण त्यांनी केलं नाही, सर्वसमावेशक राजकारण केलेलं आहे. त्यामुळं आम्ही जे आहे विकास केलेली माणसं आहेत. विकास म्हणजे काय असतो, कसा करायचा असतो, साडेपाचशे बंधारे बंधारे जे आहेत ते जतमध्ये मी दिले आणि सगळा जत तालुका जो आहे तो पा पाणी त्या ठिकाणी पाणी आणलं आहे मी. त्यामुळे विकास कसा करायचा असतो?
राज्यात
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी आहेत तसेच आहेत. एम एस पीविषयी कोण काही बोलत नाही आहे. दुधाचे भाव दुधाचे भाव आंदोलन होत आहेत पण त्याला भाव नीट मिळत नाही आहे. हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन जे आहे या निवडणुकीमध्ये मी या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे.
राज्यात किती जागा लढवणार आहात?
या ठिकाणी या राज्यामध्ये जवळपास बावीस मतदारसंघामध्ये ओबीसी बहुजन पार्टी आमची निवडणूक लढणार आहे. उद्याला आमचा बारामतीचा उमेदवार जे आहे मोठा मेळावा आम्ही दौंडमध्ये घेतलेला आहे. त्या ठिकाणी माळी समाजाचा आम्ही उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे. नांदेडमध्ये आम्ही लिंगायत समाजाचा उमेदवार आम्ही दिलेला आहे. त्या ठिकाणी हिंगोलीमध्ये आम्ही धनगर समाजाचा उमेदवार आम्ही दिलेला आहे. परभणीमध्ये आम्ही धनगर समाज उमेदवार दिलेला आहे. काही ठिकाणी आम्ही बारा बोलला म्हणजे कुंभार समाजाचेच उमेदवार आम्ही दिलेले आहेत. अशा प्रकारे सर्व जातीपातींना सोबत घेऊन या ठिकाणी या Maharashtra मध्ये पुढील राजकीय क्रांती जी आहे ती आम्ही वंचितला सोबत घेऊन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
कोणाकोणाला पाठ?